जळगाव शहरात प्रथमच गांधी रिसर्च फाउंडेशन व पुण्याची ग्रिहा या संस्थेच्या माध्यमातून दोन दिवसीय चर्च चर्चासत्राचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे चर्चासत्र चार ते पाच डिसेंबर या दिवशी संपन्न होणार आहे. चर्चासत्राचा मुख्य विषय म्हणजे स्मार्ट शहरे व स्मार्ट बांधकाम असणार आहे. या चर्चासत्रात राज्यासह देशातील विविध मान्यवर वक्ते उपस्थित लावणार आहे, अशी माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी जैन समूहाचे उपाध्यक्ष अशोक जैन, पूर्वा केसकर, अपूर्वा कुलकर्णी, आर्किटेक्ट शिरीष बर्वे व शहरातील आर्किटेक्ट्स उपस्थित होते.
जळगावला ग्रिहा या संस्थेची रिजनल कॉन्फरन्स जळगाव येथे जैन हिल्सला गांधी तीर्थ येथे संपन्न होणार आहे. या कॉन्फरन्समध्ये स्मार्ट सिटी आणि ग्रीन सिटी याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न या संस्थेमध्ये होणार आहे आणि भारतातील वेगवेगळ्या क्षेत्रात स्मार्ट सिटी आणि ग्रीन सिटीत काम करणारे जे काही व्यक्ती आहेत, ते स्पीकर्स म्हणून आपण बोलव बोलवलेले आहेत. त्यांच्या नॉलेजमध्ये ज्या काही गोष्टी आहे किंवा त्यांनी जे काही प्रॅक्टिकल गोष्टी भारतात वेगवेगळ्या ठिकाणी उभ्या केल्या आहे, त्याची माहिती ते आपल्यासमोर इथे जळगावला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, औरंगाबाद, बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यातील engineers, architect, developers, students from engineering college आणि आर्किटेक्चर कॉलेज यांच्यासमोर ठेवण्याचा ते आम्ही प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून भविष्यात ज्या काही सिटीज, ज्या काही कॉलनीज, ज्या काही फॅसिलिटीज उभ्या राहणार आहेत, ह्या एन्व्हायरमेंटलला धरून आणि ग्रीन सिटी आणि स्मार्ट सिटी म्हणून उभ्या राहाव्यात याचा प्रयत्न त्याच्यातनं आपल्याला करायचा आहे. या कॉन्फरन्समधनं ज्या काही माहिती दिली जाणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर सगळं चर्चासत्रही होणार आहेत आणि कॉन्फरन्स संपल्यावर आपापली सिटी आपण कशा पद्धतीने स्मार्ट सिटी आणि ग्रीन सिटीमध्ये कन्वर्ट करू शकू याच्यावर निश्चितच चर्चा होईल अशी मला खात्री आहे.